नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत अडतीस चेस्टमध्ये ब्लाऊज कटिंग कटोरीमध्ये. तर डायरेक्ट आपण पिसावर कटिंग करायची, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सगळ्यात अगोदर टाकणार आहोत ते म्हणजे उंची. तर उंची टाकायच्या अगोदर आपण तुम्हाला मी दाखवते का मी एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग करते. हा एक आणि हा एक, दोन्ही अस्तर मी एक एक मीटर घेतलेत, कारण आपल्याला ज्यावेळेस डबल कटोरी काढावी लागते त्यावेळेस मग कपडा जास्त लागतो, म्हणून मग मी एक मीटर कपडा घेतला आहे. तर उंची कस्टमरची आहे चौदा इंच, तर आपल्याला पंधरा इंचावर एक पॉईंट द्यायचा. आपण अगोदर उंची टाकू. उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त घेऊ शकतात. आता एक लाईन आपण आखून घेऊ. डायरेक्ट मी तुम्हाला कस्टमरच्या याच्यावर दाखवते, नीट लक्षात घ्या. आता शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच. मोंड्यासाठी पण आपण साडेपाचच घेऊ, कारण खूप परफेक्ट असा ब्लाऊज बसून जातोय. किंवा पावणे सहा जरी घेतलं तरी चालतंय, पण मी ज्यांचे शिवलेत त्यांना मी साडेपाचवरच फिटिंग व्यवस्थित आली. आता अडतीस आहे, तर अडतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. एकोणावीस आपला दुसरा भाग येतो आणि साडेनऊ आपला हा चौथा भाग येतो. आता दोन इंच आपण जास्त घेतलं, ही शिलाई मार्जिन झाली आपली. आता कंबर जेवढा आहे तेवढा आपल्याला कंबर घ्यायचं आहे. कंबर आहे तेहतीस इंच, तेहतीसचा आपल्याला चौथा भाग जवळजवळ सव्वा आठ इंच चौथा भाग आलाय. एक इंच टकसाठी जात आहे आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन ठेवतोय. तर अशा पद्धतीने आपण लाईन आखून घ्यायची एक. बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो का मी कसा ब्लाऊज ओळखायचा, का कोणत्या साईजचा आहे, तर आपण एकतर थंबनेल चेक करा किंवा मग टायटल चेक करा, दोन्ही याच्यातून नक्की लक्षात येऊन जाईल. आणि सुरुवातीला मी तर सांगतच असते का आपण किती साईजमध्ये ब्लाऊज कटिंग करतोय, तर सगळ्यात अगोदर ते लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल का जो तुम्हाला ब्लाऊज लागतोय तो आहे का नाही, किंवा मग सर्च करा, त्यानुसार ब्लाऊज येऊन जातील. शक्यतो सर्च करा यूट्यूबला, आपलं Blouse Finishing ह्या नावाने चॅनल आहे. जरी फेसबुकला समजत नसेल तर यूट्यूबला आपल्याला सस सबस्क्राईब करा अगोदर.
दीड इंच मी पाठीमागच्या याला एक मार्किंग केली आणि एक इंच मी फ्रंटला गेली. बऱ्याच जणांचे फेसबुकला मेसेज कमेंट होत्या का साईज कशी ओळखायची, तर त्यांना जर फेसबुकचं नसेल समजत तर मग त्यांनी यूट्यूब चॅनल चेक करा. आणि यूट्यूबला कसं असतं, जसं तुम्ही सर्च करता त्यानुसार लगेच व्हिडिओ येऊन जातो, ते तुम्हाला सोपं पडेल, तर यूट्यूबलाच फॉलो करा. आता गळा आपण अडीच इंच घेतला आहे. पाठीमागचा गळा आपल्याला घ्यायचा आहे साडेदहा इंचाचा. कस्टमरचा गळा आहे दहा इंच, तर आपण साडेदहावर एक मार्किंग करू. वरती अडीच घेतले तर खाली मी तीन इंच घेते आणि नंतर याला गोल आकार द्यायचा आहे. हा झाला एकदम सविस्तर आपला पाठीचा भाग कट. आता हा पाठीचा भाग जसा आहे तसा आपल्याला उचलून परत आपल्याला फ्रंट भाग काढायचा आहे. तर आता मी हा कपड्यावर जर आखून ठेवला तर तुमच्या लक्षात येणार नाही, तर मी परत एकदा हे हळदी कलर खालीच घालते आणि नंतर मी हाच कलर वरती घेतलाय. आता आपण एक भाग कोणता पण उचलू, तर मी पाठीचा भाग त्याच कलरमध्ये उचललाय आणि नंतर आपण याला आखून घेऊ. आता आखून घेताना एकदम व्यवस्थित आखून घ्यायचं आपल्याला, कमी जास्त काही करायचं नाही. जसं आहे तसंच आपल्याला आखून घ्यायचं. थोडंसं प्रेस करा म्हणजे आपल्याला पहिली मार्किंग सगळी लक्षात येऊन जाईल. तर बऱ्यापैकी लक्षात येते. आता आपण फ्रंटला आकार देऊ जे मोंड्याचा आहे आणि हा आपला फिटिंगचा आकार झाला. आता आपण पुढचा गळा घेऊया पावणे सात इंचावर. तुम्ही सात इंचापर्यंत घेऊ शकतात किंवा साडेसहा इंचापर्यंत घेऊ शकतात. नंतर याला आकार देऊन घ्यायचा. आपण आकार देऊन घेतलाय. आता आपल्याला हा अगोदर आपण क्रॉस पट्टी काढू. आता इकडच्या बाजूने मी सव्वा दोन घेतले आणि जे फिटिंग बाजूने मी दोन इंच घेतले. नॉर्मल फरक आहे कारण आपल्याला याच्यामध्ये कस्टमरला जास्त नको आहे क्रॉसपट्टी, तर त्याच्यासाठी मग आपण अशा पद्धतीने घेतली आणि असा आकार दिला आहे. आता ज्या वेळेस आपण डायरेक्ट अस्तरवर कटिंग करतो तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, अर्ध्या ते पाऊण इंच कंपल्सरी जास्त घ्यायचं आहे. जर तुम्ही हे जास्त घेतलं नाही तर शंभर टक्के तुमचं फ्रंट उंची कमी पडणार आणि फिटिंगच्या वेळेला प्रॉब्लेम येऊन जाईल. तर हे झालं का. आता आपण चेक करू का आपल्याला कटोरी कितीची काढायची. तर सगळ्यात अगोदर आपण जसं कस्टमरचं माप असेल त्यानुसार आपल्याला कटोरी काढायची. तर आपण कटोरी काढू अगोदर. तर कटोरी आपण सव्वा सहाची काढूया. तर तुम्ही याच्यामध्ये साडेसहा किंवा सव्वा सहापर्यंत घेऊ शकतात. चेस्टनुसार आपण ज्यावेळेस आपण अंगावर माप घेतो त्यावेळेला आपल्याला अंदाज एक येऊन जातो का आपल्याला किती साईजची लागते. कारण काही चेस्टमध्ये काय होतं, पाठीचा भाग अरुंदीकरण जास्त असतं आणि चेस्टमध्ये कमी असतात, तर मग त्यावेळेला ब्लाऊज हा पूर्ण म्हणजे लक्षात येत नाही आणि चुकून जातो. तर तसं नव्हतं, आपण साईजनुसारच म्हणजे लक्ष देऊन आपण याची कटोरी ब्लाऊजची कटिंग केली पाहिजे. आणि नंतर मग मी आकार देऊन घेतला. तर बघूयात आता आपलं जवळजवळ कटोरीचं हे माप पूर्ण परफेक्ट असं काढून झाले. तर मी याची कटिंग करते. लगेच आपण गळा काढून घेऊ. आता आपण क्रॉस पट्टी बाजूला करू. ज्यावेळेस पिसांची हालचाल होऊ लागते तर त्यावेळेला आपण टाचन पिनचा वापर केला तरी पण चालते, काही हरकत नाही. किंवा मग लक्ष ठेवा तरी पण व्यवस्थित कटिंग होऊन जाते. तर पाहू शकतात आपण कटोरी पण काढून झाली आपली. अडतीस साईजमध्ये आपण खूप सविस्तर कटिंग सांगितली आणि नक्कीच फॉलो करा. आता आपलं काय करणार आहोत, कटोरी कशी वाढवायची तर मी तुम्हाला सांगते. कटोरी वाढवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. हा सेंटर घ्या, इकडच्या बाजूला एक इंच घ्या, सरळ लाईन आखून इकडच्या सेंटरला पण आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला आकार द्यायचा आहे. जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ जाऊन बघा का कशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे, कारण आता पीस एवढाच आहे, एक मीटर घेऊन पण अगोदर जर मी कटोरी काढले तर परत बाहीला पुरणार नाही आणि कस्टमरला पूर्ण मॅचिंगच लागते. तर मग मी याच्यासाठी बाही कटिंग करण्यासाठी असंच ठेवते. आता आपण सगळ्यात अगोदर बाही चेक करू. जर बाही झाली तर मग आपण कटिंगचं बघू. आपण कटोरी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. जवळजवळ सव्वा आठ इंच सव्वा आठ इंच आले आपलं माप. आता मी अगोदर एकच याच्यावर कटिंग करते. आपण दोन बाही काढून घेऊ. मग आपल्याला कुठेही जॉईंट न देता आपल्याला कोणत्याच बाहीला जॉईंट द्यायचं नाही, अशा पद्धतीचे आपण बाही कटिंग करणार. तर मी तुम्हाला अगोदर एक सिंगल बाही दाखवते कशा पद्धतीची कटिंग करायची, नंतर मग आपण दोन्ही बाही एकसोबत काढून घेऊ. आता कस्टमरने ब्लाऊज दिलाय, मी अगोदर चेक करते. बाहीचं माप जेवढं आहे तेवढं मी घेते. आता साडेसहा इंच बाही आहे तर आपण साडेसात इंच घेतलं पाहिजे, म्हणजे एक इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता ही लाईन आपण सरळ करून घेऊ. ही लाईन पण आपण आखून घेऊ, कारण हा आपला सव्वा आठचा पॉईंट आला. हे आपण इकडं तीन इंच खाली येऊया, बरोबर. आता जेवढं दंडघेर आहे त्यानुसार आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. आता बाही व्यवस्थित जर कटिंग केली तर नक्कीच तुमचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसतो, नाहीतर मग थोडाफार प्रॉब्लेम येऊन जातो. बाही पण आपली दंडामध्ये फिरते किंवा ते व्यवस्थित बसत नाही. तर जवळजवळ पावणे सहा इंच बाही आहे दंडघेर, त्याच्यामध्ये दीड ते दोन इंच मार्जिन ठेवा. तर मार्जिनची लाईन आपण इथं जॉईन करू आणि जी फिटिंगची आहे ती इथं जॉईन करू. नंतर आपण याला आकार देऊया. तर पाहू शकतात किती कमी वेळामध्ये सुंदर असा याला आकार आलाय. तर आपण याची आता कटिंग करू. तर आपल्याला दोन्ही ब्लाऊजची अशा याच्यानुसारच कटिंग करून घ्यायची. आता मी दुसरा पण बाही इथं ठेवते, म्हणजे आपल्याला जॉईंट द्यायचा नाही म्हणून मग आपण अशा पद्धतीची बाही कटिंग केली. थोडाफार तरी जॉईंट येणारच. हे बघा, अशा पद्धतीने बाही आपण मग ठेवून घेऊ आणि कटिंग करू, म्हणजे कुठेही याला जॉईंटचा विषय राहणार नाही, कारण जॉईंटला पण वेळ निघून जातो.
तर मी चारही आता जे आपण अजून दोन बाही कटिंग करायची राहिली ते पण याच्या पद्धतीनेच करू. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कटोरी कसं वाढवतो किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी कटोरी कशी वाढवायची ह्या गोष्टी शेअर केलेल्याच आहेत. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.